अग
नाही आली.
आ नाही आली वय.
नाही आली.
अक्का वाशी किती?
वर जाऊन बघते मग आहे ना, आली ना मग तुला आहे ना कन्फर्म करते, कन्फर्म.
आली का?
नाही आली.
कवाची काय बाया वाट बघू बघू.
मावशी हळूहळू गाडी चालते ना.
हा.
अगं ती म्हणलेली ना फोन केल्यावर की सायकलीवर गाडी चालवते, मग सायकलीवर येत असल.
हळूहळू. अयो, इथं माझा जीवच खाईन बाई वर न्यायला.
थांबती सुकू दे, पायऱ्या धुतल्या ते.
ती भांडी कर ना मोटर बंद आता.
झाक परत मोटरीवर आणि लांब जरा भिजलाय टाटर.
ती अगं भांडी बघ. काय
कशा पाणी खेळते ते बघितलं का? लय मजा वाटते पाणी खेळाय. एक राहिलाय फुलपात्र शिवन्या आपला अपूर्वा. दरी दर ग शिवन्या घेऊन जा कप. आली का ग?
भांडी घासल्यात काय?
मग
पाणी नव खेळत बसव थंडी गारठ्याच.
मला वाटलं घासलं नाही का, घासायला निघाली.
लांबून.
झालं बाई.
हा नीट हळूची ये.
आली.
कवाशी किती या?
येईन येईन.
हा
येईन ग. झालं बाई सगळं काम, आता चला <laughs> घरात झोपायला चला. बेलचं बटन लावून येऊ आपण.
ती म्हणते मावशी आली म्हणजे बेल वाजवला आपण घरात झोपू, मग मावशी बेल वाजवून येईल, मग आपण दार उघडू.
आपण शायनिंग मध्ये जायचं आणि दार उघडायचं. काय ग मावशी? मावशी कड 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 कड.
कशी
आली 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 आली.
आली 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 आली.
अगं येते खाली, आली खरं.
ए मी नाही, वल झालंय, वल झालंय, मी नाही यायची.
आली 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 आली. पळा की अगं, येते खाली.
आली आली आली
ए गपाय,
घसरून बिसरून पडशील का काय? ये ना.
आली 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 आली.
वल झालंय, मी नाही यायची खाली. कुठे शिकाय?
आली.
लवकर या, लवकर या.
आली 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 आली. कुठे शिका आली? कुठे शिक?
त्या चिखलापाशी.
चिखलापशी आली, चिखलापशी खालून.
अयो, दोघं बी बसले.
अयो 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 घसरते.
नाही घसरलं.
आले, बरोबर आले. पडले काय?
इथं ठेवायचं ना मम्मी मला ते
आली आली योगी आली, योगी आली.
मम्मी, गाडी लावू का शेड मध्ये?
राहू दे.
कुठे?
नको, तुला नाही यायचे लाव. कोण आलंय रे?
Cut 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 cut.
उतरायला
योगी योगी ना येई ना काय वर? योगी माघारी जायचं म्हणती. कोण आलं रे?
अगं ती भुकायला लागली
मावशी आली.
अरे टोमिया, ती आपलंच माणूस आहे रे.
कुत्र. बाई,
त्याने वळखलंय तुला.
तो आम्ही ओळखलंय, पण त्यानं ओळखलं नाही की त्या समोरच्या कुत्र्यानं.
त्यो त्यो खाय का तो त्याने वळखलंय. त्यो खाय का वळखलंय तुला त्याने, हाय का? हा, ती मालकिनी वाणी दिसती म्हणला असेल ही वेगळीच माझ्या मालकिनीची डबल रोल कोण आहे.
शिवने, तुझा बर्थडे लय पडला महागात.
शिवण्या वरती जाऊन बसली बघत आली.
होय.
अयो मावशी, किती दिवसातून आली ग माझी मावशी.
अगं पडशील.
अगं वया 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 वया
थांबाय मला.
आता काय करावं?
या ग या, उतरा ग, पळा गळ्यात, पड्या गळ्यात.
अगं पडचाल. आता काय करावं बाई?
या या ग चिमण्यांना माझ्या, या ग या.
पडचाल पडचाल.
माझी मावशी आली किती दिवसातून.
लय
आता लई
अयो.
दिवसात ना
एन्जॉय करायचा, जत्रात जायचं, मावशी लय गेलं.
हा.
जत्रा झालीच नाही बाई अजून.
हा, चालू आहे. आज तर लय फुल भरली.
होय.
मावशी आली, काका आलं, मावशी आली.
काय आली मावशी.
ओळखली का नाही टोम्यान तुला? ओळखली का नाही?
अगं, भिजून तर ते श्रीगोंद्यात वाळलो जरा अगं तिथं.
होय, ओळखली का नाही टोम्यान तुला?
हा. वळख मग ओळखणार ते. लगा ते केवढंच होत.
मला ओळखली का नाही?
ओळखली की,
कोण आहे कोण नाही?
तुम्हाला नाही ओळखून काय करायचं?
ओळखलं की, ओळखली
हा.
मला नाही ओळखून काय करायचं?
की. ती आमची हिटलर सासू आहे.
मम्मी, इथे ठेवले मी पाय.
होय.
अगं ही नको, ती हीच राहू दे शर्ट, ती ठेव
हे दे ना.
तिकडे येताना पाऊस.
तिथं लागत.
आव, घरापासून पाऊस आहे.
बुसकाट बुसकाट.
आणि नव्हतीच येणार बरं का मी, पण आता ती सारखी बारकी पोरगी म्हणत होती, य य य मावशी, य मावशी य.
हा, म्हणून आली घोड्या बसून.
म्हणून आली घोड्या बसून नाही, स्कूटीवर बसून आली स्कूटीवर.
हा हा, नव्हती येणार मी.
ते काढावं वडापाव, हे सगळं गरम त्याला.
चला चला चला.
ते आता घरात ठेवते.
पेढ पण आणले, लय मस्त आणले.
हो.
जा की जा की.
कसं वाटतंय मग पावसात भिजून आल्यावर बहिणीच्या इकडची मज्जा?
हात पाय धुवून जा.
पावसात काय नाही बरं का, तेवढा एन्जॉय नाही भारी पावसाचा मोसम.
पाणी लावलं का गरम?
लाव.
कशाला पाणी आहे गरम बरं?
पाणी लाव ना गरम, हात पाय ही धुवायला.
नको कशाला गार पाणी आहे बरं का. एवढं गारठ्यात हे आलं त्याला काय.
मग तो तिथंच पाणी हाया ती वर.
हो इकडं पाणी आहे गं. हो इकडं धुवा हात पाय.
ती नळाला पाणी आहे काय त्या?
हा,
आहे ना.
भरलंय ना, भरून ठेवलं नाही.
पिशवी बांधून आणली पिशवी.
ती बॅग कशी आणली बघ, सगळी भरली.
बघू, चिखलान भरली.
बघ की मोर मोर.
अगं मग ती काढून टाक ना पिशवी त्याची.
दाखव कशी कशी बांधून आणली तिला.
कपडे अगं कशी किती सेफ्टी मध्ये आम्ही आलो, काय तुला सांगायचं. सुटतंय का तुया?
हा.
होय व? थांबा, ते हात पाय धुवायच्या आधी तेवढी पिशवी अशी वडू वडा बॅग आज्यात निघल म्हणजे. नाही काय करत ते कुत्र.
निघते त्याला काय झालं? काय नाही करत.
काढा आज्यात. ती ती एक खाल्लं थांब इकडं. थांब.
वल्ली झाली का ते?
वड
हा तो पिशवी बॅग भिजली थोडा.
वड. हा भिजली, भिजू दे, कोंब नाही फुटणार तिला.
नाही नाही, कपडे भिजतील का आपली?
भिजू दे, भिजली तर चटवाल इस्त्यावर.
हा.
हो सारा रेडबडा केला हो खित बी ते त्याच्यावर जरा पाणी आणा.
ते बाहेरचं काय आलेलं बघ तरी. काय? हिनं काही जेवण काय करू नकोस ग. ही पिशवी ठेवावं आपली, परत पाऊस आला म्हणजे आपलं जायला घेऊन.
अगं पाणी आलं इथं, किती भिजलंय. आणि बघते वरून कोण आले ना, मावशी आली का नाही.
आज पाऊस खाला म्हणजे अशा रस्त्यावर पाऊस होतो आपण पावसाचा. पाणी कुठे लावला पाणी?
अगं मोटर चालू करावं लागेल, पिया कर.
नको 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 करू, हाय असं गरमच पाणी.
गरम म्हणजे आताच भरलेला आहे.
होय ना?
हा मी आता म्हणलं पाणी लावायचं का गिजरला?
मी लावलंय.
लावलंय का? आता कशाला लावलं ते नको म्हणते तर.
करू का बंद?
गरम पाणी, गरम पाण्याने हे करायचंय का?
नको नको.
ए बंद कर.
तुझी बॅग.
काय बाई नवल्याचं कौलन काशाचं काकान तीन जागी लवलं.
पावलं.
माहितीच नाही दोडा पावसात तुला यायची आणि फिरायची.
अगं कुठं पावसात आहे बाई, कुठं पावसात हिंडले, कुठं पावसात फिरली या.
हा नाही तीच म्हणलं कोंब फुटलं तुला कोंब.
आणि मग फुटल्यावर निके तू निघशील का अशी बाहेर?
कोंबच फुटलंय ते पाणी. ए मी जातच नाही कुठं.
पाणी आणा पूर्वा.
बोलायला तर घर तरी सोडलं असतेस का? होय का?
अगं तुझ्या लेकराचं असतं तर मी पळत धावत आली असती की.
आले असते ग बाई, आले असते. हे का नाही शिवणे?
हो हो तीच म्हणलं.
तर शिवणे हसते बघ कशी.
नाही तीच म्हणलं मी बी.
नको काय म्हणू आता तुम्हाला पावसाची बघ.
आलीच असती होय, नसती गेली होय मी.
पाणी प्यायचं का मावशी?
गेली असते ना.
प्यायचं का म्हणजे गाराटली तिला पाणी पिऊ वाटतं होय, चहा पिऊन दे.
म्हणजे आता गारटल्यावर पाणी पिऊ वाटतं वय.
चहा चहा पिईल ती.
चहा करून ठेवलाय आधीचा तुम्ही.
हा हे आता केलाय.
सकाळी
आता केलाय जस्ट.
सकाळी म्हणजे तुझी वाट सकाळपासून बघते, त्यांचं डोळ डोळं ना डोळं
करून ठेवलाय म्हणजे का करून ठेवलाय नेमका?
आता मगाशी करलाय.
दिपलं लेकरांचं, वाट बघू बघू.
ती सारखीच विचारायची मला, आली का मावशी, आली का मावशी.
कोण?
मी तिथं वाट बघूनच होते उभा.
होय का? लका लका लयच इंतजार केला मग म्हणायचं भाऊ बहिणीनं माझा.
मग काय इंतजार आताशी खतम झाला इंतजार आमचा.
हा, म्हणजे वाट बघूनच होता येणार.
मग मी वरून जिन्यावरून बघत होते, आलं.
अगं वाय वाय, हे तर चिन्यावरच गेलती होय.
आणि मी त्याच्यावर.
आता तुझ्या यावर का लय टप्पा घेतलं होतं मग ते गेलं मी ते.
के इंतजार कर रही थी.
लय भावा बहिणीनं पावसात भिजत आलोय. घरापासून पाऊस होता निघल्यापासून, पण तरी पण आलोय आपण. थांबलो तर आम्ही नाही. रिमझिम असा रिमझिम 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 सारखा चालू होता.
रिमझिम पावसात कशी भिजत आली ग,
काका पाणी.
नको गाणं म्हणून अंग दुखलायलं आधीच तर पण.
रिमझिम पावसात कशी भिजत आली ग.
प्यायला पाणी
अगं आतमध्ये ये.
थांब की मला अग काय तुला बोलावं, जावं का नाही बाहेर?
ती ना तिथंच धरलं, ही धरलंय.
आम्ही झाल्या पाहिजे तर बघ की.
या आतमध्ये या, तिथंच काय चाललंय बाया, तिथंच पायरी उभा राहून यांची काय नु नाटक. काय बाया काय झालं ती नवल्याचं कौलन काशाचं काकान तीन जागी लवलं.
काय बोलली होती पण
तिला ना गार लागतंय म्हणून असं वाटतंय.
चल फॅन लावते, ये ये तुला घर फॅन लावून देते ये.
आधीच गारठून आली, फॅन लावून देते काय?
मग फॅन लावला म्हणजे कशी बरं वाटल तिला का नाही भावा बहिणीनं. चला योग्य आली आता, इंतजार पुरींचा खतम झालाय.
आता आनंदी आनंद आहे.
जिकडे तिकडे चोहीकडे, जिकडे तिकडे चोहीकडे, आनंदी आनंद गडे, जिकडे तिकडे चोहीकडे, जिकडे तिकडे चोहीकडे, आनंदी आनंद गडे.
कुठं गेली?
ती जरा लय दिवसात ना आल्यामुळे जरा बघते फिरून कसं काय हाय कसं काय नाही, <laughs> कुठं किती पाणी साचलंय.
किती पाणी साचलं.
आलं बघ.
हे काय ही पिशव्या ठेवायचं का मी घेतलं, खाटाखाली ठेवू.
वल्ली झाली काय बॅग?
भिजली ना, भिजली ना तिची पिशवी. जिकडे तिकडे चोहीकडे आनंदी आनंद गडे.
आम्ही गाराटलो ना, आम्ही वांगा ना बटाटा राहू दे म्हणलं, तुझं वांग बटाटा बकी.
अगं मी म्हणलं लय दिसत न ग, तो खाल्लं नव्हतं माझ्या हाताचं म्हणून माझा जीव तरमाळला. बस की तशीच.
वांग म्हणजे भावा बहिणींना आम्ही पावसात भिजत हे आलो ते राहिलं, पण वांग बटाटा आणि येताना म्हणलं या इथं श्री मातेला जा घेऊन, म्हणलं मी नाही आणत.
हा.
आता त्या पावसात भिजलेत का वांग बटाट्यावानी बसले ते का तरी तिथं?
बर ये घरात नको तिथंच पाहुण्याला बोलव, चहा पाणी प्या.
गेलं तुझ्या सासूबाईकडे.
गेलं होय.
जुन्या पाहुण्या
बरं झालं गेलं, लय दिवस झालं कहाणी ऐकली नसेल पाहुण्याने, तेव्हा कहाणी ऐकाय गेलं असते.
लवकर फॅन चालू कर, फॅन चालू कर. मग काय तर भाऊ बहिणींनो, आता रिलॅक्स. आम्ही एका सकाळी घर सोडलं, म्हणजे पावसामुळे आहे का ना तरी उशीरच झाला आम्हाला निघायला.
चहा ती दी त्यांना.
VideoGuru.
गारटून आली फॅन लाव म्हणती काय बाई.
हा, मग वाळाय नको आहे, भिजती.
उलटा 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 न्याय कायदा उलटा आहे.
भिजलेला नको आहे वाळायला. आहे का नाही शिवणे? माझे कपडे, माझ्या बॅग मधले कपडे भिजतात का तेवढे मला बघून बॅग सगळी भिजली माझी.
न्याय कायदा सगळा उलटा आहे. सर गाय मला बसू दे उलसक. बसती भाऊ बहिणीनं योगी आली, भारी वाटलंय जरा जीवाला, म्हणून आता बसती जरा उलशी.
वास का गं येतोय कसला तरीच,
कसलं येतोय?
असं कसं तरीच येतोय.
कसलं?
ते कपडे ही भिजलेला कसा वास येतो तसा
कुणाचे कपडे भिजल्यात?
मच्छर.
सपान फिपान तर नाही पडलं तुला?
वास येतोय वास.
बघितलं का आता
तुझे कपडे भिजले आज.
कसले कस नाही, लय दिवस कपडे भिजवत असे असे कसे असते.
तुझ्याच कपड्याचा वास येतोय आम्हाला शेणक्यासारखा. म्हणजे कुमाट कुमाट वास येतोय, कशी जख मारायची भाऊ बहिणीला.
फुकट पिल्ला काय भाभीकडे आहे वास, ते कपडे भिजतात.
ए काच फुडशील.
ए क्या बोल रही है देखना.
बघ की बघ की, देख देख तूच देख क्या बोल रही है.
आवाज इथं मच्छर होता.
उलटी पॅन्ट घातली का काय
हो खोक मच्छर तुझ्या मोहर.
ती म्हणली जाऊ दे मरू दे, लय कंटाळा आलाय म्हणली मला.
हो खोक.
मग काय मग जमलं कपडे सुद्धा घालायचे यांना कंटाळा यायला लागला.
हाय हाय त्यालाच हाय, चिकटलाय त्याला. खुशाल म्हणती कुमाट कुमाट वास येतोय म्हणजे कसा हा ना आमच्या तोंडात हा ना.
भाऊ बहीण मात्र पुणे आंघोळ केली.
हा? बघितलं का भाऊ बहिणीनं म्हणते तुझा वास येतोय आहे का हा ना आमच्या तोंडात. हा? बघितलं का भाऊ बहिणीनं, जग नाव ठेवतय म्हणून बहीण बी नाव ठेवायला लागली. पुणेने आंघोळ नाही केली आहे का?
नाही हो, मी म्हणलं कुमाट वास येतोय म्हणजे म्हणलं कमेंट करतात भाऊ बहीण आंघोळ नाही केली पुणेला.
त्या काकाला बोलव.
त्यांना
बाहेर मारणार
दिलंय.
पी ना
चहा नाही.
नका
पाहुण्याला बोलव ना.
दिलंय त्यांना चहा.
अर्धा दिलं पुरं
त्यांना दिला चहा.
पुढं
ओकेतच बसले बाहेर.
इकडे या म्हणाव.
काका आहे ना.
खुर्ची आहे का अजून एक?
चहा प्यायला
खुर्ची ती अजून एक?
बसलेत बाहेर.
आणू दे ना तीच खुर्ची आण ना.
काका बसले तिथे.
आणखी मग त्यांनाच बसायला खुर्ची आणि काय म्हणजे वाळ ते कोण ती बी भिजले, मी बी भिजली.
वाळू जरा. वाळू फॅनला.
चेंज करायचं मग. वाल्या पडताना चहा प्यावा म्हणते माय.
नको चेंज करायला, कपडे वाळत नाही त्या वातावरणात. तर बाय गरम होत नाही, चटका बसल जिभेला काट्या मग काय तर.
प्या प्या प्या. म्हणा आमची गुलाबाची फुलं कोणी तोडली, मावशीला घेऊन.
मला नाही, मी भांडणं करायचे सोडून दिले ती या. काय का ना पिया.
पहिल्यांदा
मग
तुला नाचत होती यायच्या आधीच तू.
अगो बाया, डिरेस डिरेस करून कुठं आहे डिरेस? डिरेस डिरेस करून फार हवा निघाली ना डिरेसची.
लयच वाळली पोरगी, बसल का नाही कलर काय माहिती बाबा.
मावशी घालल मग, त्यात काय एवढं होय. जिंदगी की जिंदगी.
परत परत फुकट काम दे नाही त्या गाड्यावर.
चला दादा.
असं उन्हाळा असल्यावर.
बघा, माझ्या आवडतं काय काय आणलंय योगिनी. काय आणलंय ग?
वडापाव, बुंदा, मोतीचूरचं लड्डू.
अयो अयो अयो.
अरे वा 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 वा, माझ्या आवडता आहे ती सगळं.
माझच.
बापा आला का तुमचा?
नाही अजून.
येते थोडं कामाला गेला तिकडं.
हम्म.
सगळ्यांचं आवडतंय.
खावा खावा, गरम गरम खायचं, गरम आले.
फोन करून बघ बरं बापाला, कुठे शिकायला.
बस येऊन.
करू. कुणाच्या मोबाईलवर?
कसं वाटलं चहा पिऊन?
मस्त, थोडं अंगातली थंडी गेली. एवढं ह्याचं नाही बरं का, पण असं पावसामुळे लय चिडचिड होत असं भिजल्यावर.
कपडे
आणि त्या गाडीवर अजून गार हवा लागायची. काय तुला सांगायचंय, काय करायचं.
कपडे बदल म्हणजे गार लागायचं नाही.
नाही एवढं श्रीगोंद्यात वाळवली की आम्ही.
अगं पण कपडे बदल करून
खायचं मम्मी, मम्मी खायचं का?
मग म्हणशील.
माझं नाही बाय, माझ्या परफ्यूमचा वास येतो.
हा का?
हा.
किती लावून आली पण.
लय आणली बाटली.
मी जिंदगीत कवा परफ्यूम लावत नाही.
आम्ही लावतो बाया. काय का नाही पिया?
नाही, मी पण नाही कधी लावलं, एकदाच लावलेला ती मधुपुरीला नाही का?
मी लावलंच नाही.
मी आव्याच्या लग्नात लावला होता.
मी बी.
लावला नव्हता लावला, कुणीतरी उडावला होता माझ्या अंगावर.
मावशीनीच लावलेलं का ग? तूच लावलेलं मला काय?
मला त्या आम्याचं लग्नात आठवत नाही.
पाहुणं गेलं काय?
जुन्या पाहुण्या म्हणायचे.
पायात चिखली पडली बेकार तसले जुडवे पायात. हो कसं झालंय बघ की जोडव्याचं पाय नाचल्यावानी.
होत ह्या दिवसात तसं.
बाई पण कसलो आबो पार इथपर्यंत आलोय हो माझं हे पोटापर्यंत.
चला हो का मस्त पैकी भाऊ बहिणीनं खायला काय काय आणलंय. लय दिवस झालं पुरींला मी बी नव्हतं खायला आणलं.
कुंदा मावशीने आणला.
बघा कुंदा वडापाव, चला खायला.
आम्ही खाऊन आलोय, खावा बाय.
हा?
वडापाव खाल्ला ते आम्ही.
तू तर म्हणली बा खाऊन
काय ती पुरी भाजी
दादाची आई आली, ये.
काय बरं आहे का?
कौशिक आलं.
इतक्यातच बरं आहे.
बरं आहे का?
तुमचं
आमचंही बरं आहे.
काय भाऊ?
तुमचं?
दादाच्या आईला दे ग वडापाव.
मिरच्या टाकल्या तेव्हा मिरच्या द्या. मिरच्या आणल्या त्या जास्त.
हा.
<laughs> आकडायचं.
मला आवडतात मिरच्या.
पहिलं पापड ही द्यायची आहे का नाही का?
आता नाही देत.
आता नाही ती देत.
मिरच्या एवढ्या नको ग बाई.
5 रुपयाला एक पापड आता देते ती. घ्यायचं म्हणलं तर.
चला वडापाव खायला खायला बापाला ठेव
मला दे.
काय खाणार तू आता?
एक काढून.
मी खाऊन आली या.
काय काय?
ना भूक लागली खाऊन आली.
म्हणजे आता एवढ्यातच.
मी इतक्यातच आलो का चहाच पिली.
होय.
वडापाव लय दिवस झालं भाऊ बहिणीनं खाल्लेला.